महाराष्ट्र राज्याच्या स्वाभिमानाला धक्का पोहोचविणारी एक दुर्दैवी अशी घटना कोकणातून समोर आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता तो कोसळला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये मालवण येथे मोठ्या उत्साहात नौदल दिन साजरा करण्यात आला होता. तेव्हा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. पंतप्रधान व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीत त्या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. मात्र तो पुतळा सोमवारी 26 ऑगस्ट रोजी दुपारी कोसळला आहे. या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातील शिवप्रेमींमधून तीव्र अशी नाराजी व्यक्त केली जात आहे. सोबतच विविध यंत्रणांच्या कारभारावर आता संतापही व्यक्त होत असल्याचे दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अशा प्रकारे कोसळणे ही निश्चितच तमाम महाराष्ट्रासाठी मोठी ठेच पोचविणारी दुर्घटना आहे. या प्रकाराची सखोल अशी चौकशी होणे ही गरजेचे आहे. याबाबतच्या मागण्या आता होऊ लागल्या आहेत. दरम्यान सदरचा पुतळा हा राज्य सरकारने नव्हे तर भारतीय नौदलाने उभारला होता, असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. नौदलानेही या दुर्घटनेप्रकरणी निवेदन जारी करत खंत व्यक्त केली आहे. मात्र या प्रकारामुळे तीव्र अशी संतापाची लाट तमाम शिवप्रेमींमध्ये दिसून येत असून अशी दुर्घटना घडणे हे नको होते. हा प्रकार नेमका का आणि कोणामुळे झाला, यातील दोषी नेमके कोण, याबाबतची सखोल चौकशी करणे हे निश्चितच खूप गरजेचे असेच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकदम 350 वर्षांच्या पूर्वी त्यांच्या काळात त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली किल्ल्यांची बांधकामे, इतर बांधकामे यांचे अवशेष अजूनही मजबूत अवस्थेत असल्याचे स्पष्टपणे सातत्याने समोर येते. असे असताना आजच्या आधुनिक काळात तंत्रांची वेगवेगळी साधने उपलब्ध असताना अशा प्रकारे केवळ वर्षभराच्या अगोदरच पुतळा कोसळणे हे निश्चितच दुर्दैवी आहे. सोबतच हे गंभीरपणे प्रत्येक नागरिकाला विचार करण्याजोगे देखील आहे. मित्रांनो, आपल्याला याबाबत नेमके काय वाटते? आपली मते कमेंट करा, व्यक्त व्हा.